नमस्कार, माझा महाराष्ट्र लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नांदेड परिक्षेत्रात अवैध हातभट्टी दारू निर्मूलनासाठी मासरेडचे आयोजन. नांदेड परिक्षेत्रात अवैध हातभट्टीची दारू व रसायनांचा नाश, त्याचप्रमाणे अवैध दारूची वाहतूक व विक्री व्यवसायांचे समूळ उच्चाटन करण्यासाठी दिनांक चौदा सहा दोन हजार पंचवीस रोजी नांदेड परिक्षेत्रातील चारही जिल्ह्यात एकाच वेळी मासरेडचे आयोजन करण्यात आले होते. सदर कारवाईत नांदेडचे पोलीस अधीक्षक अविनाश कुमार, परभणीचे पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, हिंगोलीचे पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे व लातूरचे पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली संबंधित जिल्ह्यातील अप्पर पोलीस अधीक्षक, सर्व पोलीस उपअधीक्षक, संबंधित पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक, अंमलदार यांच्यासह स्थानिक गुन्हे शाखेचे अधिकारी व अंमलदार यांचा समावेश होता. सदर कारवाईत परिक्षेत्रातील एकशे छत्तीस अधिकारी व चारशे सत्याऐंशी अंमलदार सहभागी झाले होते. चारही जिल्ह्यांनी केलेल्या मासरेड दरम्यान एकशे बत्तीस केसेस नोंदवण्यात आल्या असून सात लाख चोवीस हजार नऊशे पंच्याण्णव रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. यात नांदेड जिल्ह्यातील रामतीर्थ, धर्माबाद, बिलोली, भोकर व कुंडलवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत पकडलेल्या सिंधीचा समावेश आहे. आपल्या भागातील अवैध व्यवसायांची माहिती नागरिकांनी नजीकच्या पोलीस ठाण्यास अथवा पोलीस महानिरीक्षक कार्यालयाच्या Nanded range dot Mahapolice dot government dot in या संकेतस्थळावर कळवून अशा अवैध व्यवसायांचा बिमोड करण्यासाठी आपला हातभार लावावा, असे आवाहन नांदेड परिक्षेत्राचे पोलीस उपमहानिरीक्षक शहाजी उमाप यांनी केले आहे.
कॉलेज शिक्षणासोबतच करा नोकरीची तयारी. एम एस सी I T ला प्रवेश घ्या आणि व्हा job ready. M S C I T आंतरराष्ट्रीय दर्जा.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी माझा महाराष्ट्र लाईव्ह या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.